धन्यवाद. बसून घ्या. पाहुणे व्यासपीठावर स्थानापन्न होतील आणि मगच कुस्तीला सुरुवात होईल. फिक्कट निळ्या लांगेचा जय सुहास गोडगे सोगावचा पैलवान. सगळी टीम आपल्याला भेटायला आली. नामदार साहेब, बाबासाहेब, पंचाची टीम एकदा भेटतायत आपल्याला. आपण त्या पंचायत समेत आणि पैलवाना समेत एक फोटो घ्यावा अशी विनंती सर्वांनी. साहेबांनी सांगितलं रेफरीनं चांगलं काम केलं आणि त्यापेक्षा त्यांना चॅलेंज आलं ना, हे सुद्धा सगळं साहेबांना कुस्तीचं करतंय. डॉक्टर साहेब, ही कुस्ती बेमुदत निकाली कसं आहे तुम्ही सांगा, काय ठरलंय ते सांगा. मैदानी कुस्ती होईल. संयोजन कमिटीनं तसा आमच्याकडे मेसेज दिलेला आहे.
हो साहेब, सारखा थोडं.
जयदीप पाटील, गाव लव्हे, तालुका करमाळा आणि जिल्हा सोलापूर. कुस्ती निकालीच होईल. डावापुरती चड्डी पकडायला दोघांनाही परमिशन आहे. साईनाथ बापू काकडे यांच्याकडून या कुस्तीला पाचशे रुपयाचे बक्षीस आलेलं आहे, रोख बक्षीस आलेलं आहे.
चालू असलेली कुस्ती मैदानी कुस्ती आहे, बेमुदत कुस्ती राहील. पॉइंट वरची कुस्ती नाही, बेमुदत कुस्ती आहे.
आणि डावापुरती चड्डी धरायचं दोघांना परमिशन आहे.
दोघांनाही समसमान संधी आहे. चड्डी धरण्याची डावापुरती चड्डी धरू शकता. चालू कुस्तीसाठी अमोल आबा मदने यांच्याकडून पाचशे रुपयाचं बक्षीस आहे. सगळ्यांच्या नजरा आता लागलेल्या. कुणाच्या खांद्यावरती कर्मयोगी केसरी किताबाची गदा जाणार?
मानेवरती सव्वाशे किलोचा बोजा बसलेला आहे आणि घुटना देण्याचा प्रयत्न चाललेला आहे. तिथं जयदीप आक्रमक झालेला आहे आणि बुलेट गाडी घेऊन मान्य केसकर साहेब आखाड्यावरती आलेले आहे. गाडी पुढे आणू नका आता.
फिरत राहा, ए फिरत राहा. ए भावा, ए गदा त्या साईडनं.
दोघं दोघं लागत्या टपलायला.
ए हो ए पहलवान, घेऊन जाऊ दे की गदा, घेऊन जाऊ दे त्या साईडनं.
गाडी सहजासहजी घेऊन जाणार आहे ते पैलवान. आणि पुन्हा हो, आणि डेंजरला कुस्ती संपलेल्या कुस्तीमध्ये जयदीप पाटील, जयदीप राजेंद्र पाटील बुलेट गाडीचे मानकरी, सुहास घोडगे पॅशन गाडीचे मानकरी ठरलेले आहेत.
ए बाबा, ए अरे जरा का बाजूला, नवीन माणूस आहे.
दोघांचे अभिनंदन आहे. दोघांना फेटे बांधून गाड्या सुपूर्द केल्या जातील. एक योगायोग कर्मयोगी गोविंदराव बापू पाटलांचा विचार त्यांच्या पर्यंत आज पोचल्यासारखं वाटायला लागलंय. खऱ्या अर्थानं कर्मयोगी किताबाचा मानकरी ठरलेला जयदीप पाटील बापूंच्या नावे दिला जाणारा हा पुरस्कार जयदीप पाटलाला मिळणं ही भाग्याची गोष्ट आहे. टाळ्या करा, टाळ्या जरा. धनंजय शिंदे यांच्याकडून पाचशे रुपये बक्षीस जयदीप पाटलांना.